आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, संत मोनिका हिची स्मृती. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, अहो शास्त्र्यांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार. कारण पुदिना, बडीशेप आणि जिरे यांचा दशांश तुम्ही देता आणि नियमशास्त्रातील मुख्य गोष्टी म्हणजे न्याय, दया आणि विश्वास या तुम्ही सोडल्या आहेत. या करावयाच्या होत्या तरी त्या सोडावयाला पाहिजेत असे नाही. अहो आंधळ्या वाटाड्यांनो, तुम्ही मुरकुट गाळून काढता आणि उट्ट गिळून टाकतात. अहो शास्त्र्यांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार. तुम्ही ताटवाटी बाहेरून साफ करता, पण ती आतून जुलूम आणि असंयम यांनी भरलेली आहेत. असे आंधळ्या परुषा, पहिल्यांनी वाटी आतून साफ कर, म्हणजे ती बाहेरून साफ होईल. चिंतन. बाई, ज्या मुलासाठी तू अश्रू ढाळतेस तो तुझा मुलगा मुळीच वाया जाणार नाही. मिलानचे बिशप अम्ब्रोज यांचे हे शब्द मोनिकेला मोठा दिलासा देणारे ठरले. पती पापात रुतलेला, मुलगा चुकीच्या दिशेने वाटचाल करीत असलेला, अशा परिस्थितीत ही स्त्री अश्रू ढाळत होती. तिच्या अश्रूंची फुले करणारी घटना घडली. तिचा मुलगा सुधारला, ख्रिस्ती झाला, धर्मगुरू आणि बिशप झाला. इतकेच नव्हे तर ख्रिस्त सभेचा महान धर्मपंडित बनला. त्याचे नाव संत अगस्टिन. आज ख्रिस्त सभा संत मोनिकाची स्मृती साजरा करीत आहे. माझ्या मुलांतील एकाने तुमच्या उजवीकडे आणि एकाने डावीकडे बसावे अशी मागणी करण्याची जब्दीच्या मुलाची आई येशूकडे आलेल्या होती. केवळ मानसन्मान मिळवण्यासाठी नव्हेच, तर तिचा हेतू असा नाही, तर आपल्या मुलांनी येशूच्या पर्यायाने देवाच्या अवतीभोवती असावे अशी तिची इच्छा असावी हेही रास्त आहे.
आपल्या मुलांनी सदाचारी ख्रिस्ती जीवन जगावे, देवाच्या वेदीपाशी असताना आपल्यासाठी प्रार्थना करावी एवढीच मोनिकाची इच्छा होती. देवाच्या कृपेने तेवढी इच्छा पूर्ण झालेली पाहून या सात्विक स्त्रीने या जगाचा निरोप घेतला. आपल्या मुलाबाळाविषयी आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्यात भौतिक व जागतिक स्वरूपाच्या इच्छा किती आहेत आणि धार्मिक व आध्यात्मिक स्वरूपाचे किती आहेत?